Save the Shivajinagar foundation आणि नारायण गुरु college Chembur N S S विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने शिवाजीनगर सिग्नल ते बैंगनवाडी सिग्नल पर्यंत वृक्षारोपण मोहीम आयोजित केली होती. यामध्ये तीस विद्यार्थी आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. गणेश वाहवळ यांनी झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश दिला आणि कार्यक्रमाचे आयोजन देखील केले. तसेच कार्यक्रमाला भेट देऊन वाहतूक सिनियर पोलीस ऑफिसर शिंदे साहेब, प्रज्ञा सपकाळ विभाग संघटिका, अख्तर शेख उपविभाग प्रमुख, संजय चव्हाण विधानसभा प्रमुख, नंदू आजगावकर विभाग समन्वयक, इब्राहिम पटेल विभाग संघटक, गुफरान अन्सारी उपविधानसभा समन्वयक, अरुण जगताप विभाग अधिकारी, प्रकाश वाघमारे उपविभाग अधिकारी, आकाश गाडे शाखा अधिकारी, श्रद्धा मोहिले उपविभाग संघटिका, वनिता बोरगे शाखा संघटिका यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
काही लाईनी बोलून दाखवतो त्याच्यामध्ये की आपण प्रत्येकजण मिळून झाड लावूया, आपण प्रत्येकजण मिळून झाड लावूया, निसर्गाच्या सानिध्यात राहूया आणि ग्लोबल वॉर्मिंगला आपण बाय बाय करूया. मला या कवितेमधून असंच आपल्याला सांगायचं आहे की आपण प्रत्येकाने जर एक एक झाड लावलं तर बऱ्यापैकी निसर्गाचं संतुलन राखलं जाईल आणि ग्लोबल वॉर्मिंग बऱ्यापैकी कमी होईल. आणि आमचा मानखुर्द शिवाजीनगर पट्टा हा दुर्लक्षित पट्टा आहे, जिथे नेहमी कुठल्याही सुविधा या उशिरा पोचत असतात. तसेच झाडाच्या बाबतीत पण सुविधा या उशिरा पोचलेल्या आहेत, परंतु आमच्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे ते लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचवणं कसं येईल त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी बसून विचार केला आणि त्याच्यावरती आज कृती केलेली आहे. तुम्हाला मी सांगतो की झाड हे असं गोष्ट आहे की त्याच्यामधून तुम्हाला नुकसान काहीच होत नाही, तुम्हाला त्याच्यामधून तुम्हाला फायदाच होतो. पण माणूस इतका स्वार्थी आहे की स्वतःच्या फायद्यासाठी वृक्षतोड करतोय आणि ते कुठेतरी थांबली पाहिजे. प्रत्येकजण म्हणतात की झाडे लावा, झाडे जगवा, पण लावायचे कुणी हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर आम्ही फक्त झाडे लावा झाडे जगवा न सांगता आम्ही प्रत्यक्षात कृती केलेली आहे, आम्ही झाडे लावली आहेत आणि ती यापुढे जगवणारही असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. या जागेचा खरा उपयोग महानगरपालिकेने करायला पाहिजे होता, तर त्याचा उपयोग हे गर्दुल्ले करतायत, कारण त्यांना ह्या छताखाली ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही आणि त्यांना ही स्वतःची प्रायव्हेट इस्टेट असल्यासारखं ते तिथे राहतात आणि तिथेच घाण करतात. त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून आम्ही हे पाऊल उचलले. त्याच्याबरोबर दोन गोष्टी होणार आहेत की गर्दुले तिकडे बसणार नाही आहेत आणि वृक्षारोपणमुळे ती जागा फुलित होणार आहे आणि चांगली दिसणार आहे.
आज के इस पर्यावरण बचाओ झाड़ लगाओ के कार्यक्रम के जो आयोजक है, हमारे मित्र शिवसेना यू बी टी के पदाधिकारी गणेश जी वावड़, इनकी कोशिशों से और उनके साथ में हमारे संजय चौहान जी की कोशिशों से आज ये कार्यक्रम रखा गया। और इसमें हमारी विनती को मान देते हुए मानखुर्द शिवाजी नगर विभाग के ट्रैफिक विभाग के वाहतूक विभाग के वरिष्ठ पुलिस निरीक्षक शिंदे साहब भी यहाँ पर आए। उन्होंने भी अपने हाथ से पेड़ लगाने का काम किया। शिवाजी नगर में प्रदूषण की कमी नहीं है, आपको पता है, आप भी यहीं के, हम सब यहीं के हैं। यहाँ पे प्रदूषण यहाँ पर आर एम सी प्लांट का हो, एस एम एस कंपनी का हो या देवनार डंपिंग का हो, प्रदूषण और या फिर रास्ते का हो, प्रदूषण की वजह से यहाँ पर लोगों को कई प्रकार की बीमारियाँ हो रही है। उसको मद्देनज़र रखते हुए यू बी टी के हमारे गणेश जी वावल ने ये अच्छा उपाय योजना किया। और मैं आपको बताऊं कि आज पेड़ लगाना ज़रूरी क्यों है। आज से चार छः दिन पहले आप देखिए, उत्तराखंड में, हिमाचल प्रदेश में जो भूस्खलन हुआ, वहाँ पर विकास के नाम पर जो पर्यावरण का नुकसान किया जा रहा है, खनन का काम किया जा रहा है, जंगलों को ख़त्म करने का काम किया जा रहा है, इसका परिणाम मानवीय जीवन पर, इंसान पर भी पड़ने वाला है। इसलिए हम अपील करेंगे कि आज ये कार्यक्रम शुरू हुआ है शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे पक्ष की ओर से, शिवाजी नगर जंक्शन से बैंगनवाड़ी जंक्शन तक का जो बीच में डिवाइडर है ट्रैफिक का, उस पर बहुत अच्छी काफ़ी छः आठ फुट की जगह है। उस जगह पर अच्छी मिट्टी है और महानगर पालिका ने भी हमको सहयोग किया है, पानी और मिट्टी की व्यवस्था महानगर पालिका ने की है। तो इस पर वावल जी और उनकी टीम ने नारायण गुरु स्कूल के एन एस एस के हमारे जो विद्यार्थी हैं उनको लेकर बहुत ही अच्छा उपक्रम किया। और ये पेड़ को लगाने का काम करके आज ख़त्म नहीं होने वाला है। हमने उस पर दो चार बच्चों को नियुक्त किया है कि वो प्रतिदिन उस पर पानी डालें, उसको जगने में, उसको बड़ा होने में मदद करें। अगर ये झाड़ लग जाते हैं तो मैं समझता हूँ मानखुर्द शिवाजी नगर में ये एक चमत्कार होगा, क्योंकि हर जगह पर पेड़ लगाने का कार्यक्रम तो होता है, बट पेड़ लगाने के बाद उसकी देखभाल नहीं होती है, इस वजह से वो पेड़ मर जाता है, मुरझा जाता है। लोकल नागरिकों से हाथ जोड़कर विनती है कि कृपया जहाँ भी जगह मिले, खाली जगह हो, मैदान हो, रोड के किनारे की जगह हो, फुटपाथ हो, वहाँ पर पेड़ लगाने का नियोजन करना चाहिए। उसमें आपको अगर ख़ास करके स्कूल के विद्यार्थियों से, कॉलेज के विद्यार्थियों से विनती करूँगा कि इस कार्यक्रम में सहभागी हो। उसमें पेड़ लगाने में आपको अगर किसी आ, मदद की आवश्यकता है, किसी अ, अ, काम की ज़रूरत पड़े वो हमको संपर्क कर सकते हैं, एम वार्ड में संपर्क कर सकते हैं। और प्लीज़ अगर कहीं पे झाड़ लगा है तो उसको नुकसान ना पहुंचाएं, उसको बड़ा होने में मदद करें, क्योंकि एक झाड़ आपने लगाया तो आपने, मैं समझता हूँ, चार ज़िंदगी बचाया, क्योंकि ये झाड़ हमको ऑक्सीजन देते हैं, ये झाड़ हमारा कार्बोनाइट ऑक्साइड अपने आप में समा लेते हैं। इसलिए ऑक्सीजन की ज़रूरत है। पेड़ लगाइए, जीवन बचाइए, पेड़ लगाइए, पर्यावरण बचाइए। शिवाजी नगर।
वावल जो हमारे साथी है, सहयोगी है, जो हमेशा ये छोटे छोटे प्रोग्राम करते हैं और अच्छी सही ढंग से करते हैं। इतने बड़े मानखुर्द शिवाजी नगर में जो प्रदूषण फैल रहा है, सामने जो मशीन भी लगी है, वो सामने इंडिकेटर भी लगा है, उसमें आप साफ आपको जाहिर हो सकता है कि का प्रदूषण कितना ख़राब है। गणेश वावल ने जो ये कदम उठाया है झाड़ लगाने का, हर नागरिक को ऐसा कदम उठाना चाहिए। इसके लिए गणेश वावल को मैं अपने दिल से हार्दिक शुभकामनाएं देता हूँ।
हमारे गणेश भाई ने बहुत अच्छा काम किया, हमारे खास दोस्त है, ऐसा ही काम हमेशा करते रहे। शिवाजी नगर में अच्छे से अच्छे ऐसे कार्यकर्ता चाहिए हम सब लोग को। शिवाजी नगर शिवसेना का नाम हो जावे और इनको बधाई देता हूँ कि अच्छे काम करने के लिए हमेशा और अच्छा काम करें। इसके लिए कभी भी मेरा साथ चाहिए तो हमेशा मैं इनके साथ में खड़ा हूँ। हेलो, मैं उनको <clears throat> हार्दिक शुभेच्छा किया, धन्यवाद, बहुत बहुत अच्छा काम किया, ऐसा हमेशा करते रहे।
साहेब, आजचा जो कार्यक्रम सेव्ह the Shivajinagar foundation आणि नारायण गुरु कॉलेज यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेलेला आहे. पण त्या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी आमच्या यू बी टीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमचे विधानसभा समन्वयक सन्माननीय गणेशजी वावळ यांचा मोठा हातभार आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला सूचित केलं तेव्हा अख्तरभाई, मी जे आमच्याकडनं सहकार्य पाहिजे होतं ते त्यांना आम्ही नक्कीच दिलं. आणि त्याच्यापाठी त्यांनी बी एम सीची टीम, जे बागुल साहेबांनी अख्तरभाईंनी कॉल करून जे बागुल साहेबांना सांगितलं आणि बागुल साहेबांनी पण इथे त्यांची टीम, बी एम सीची टीम त्यांना आवर्जून दिली. ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी ट्रॅफिकचे शिंदेसाहेब, वरिष्ठ शिंदेसाहेब इथे आवर्जून आले. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला हातभार लावला. आणि खरं तर शिवाजीनगर ह्या परिसराला पर्यावरणाची गरज भरपूर आहे. नितांत गरज असलेला शिवाजीनगर हा परिसर अशा वेगवेगळ्या पा घातक अशा वातावरणात पसरलेला आहे. मग त्याच्यामध्ये एस एम एस असेल, ड्रग्ज माफियांचा अड्डा असेल, वेगवेगळे घातक वस्तू इथे होतात. मग त्यासाठी वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे समाजसेवक आपापल्या परीने तिकडे नेहमीच आंदोलन आणि त्याला विरोध करतच असतात. पण आंदोलन विरोध केल्याच्या नंतर त्याच्यावरती कारवाई होते नाही होते हा दुसरा भाग आहे. पण त्याच्यासाठी पर्यावरण हा सूचक पर्याय म्हणून गणेशजींनी हा पुढे येऊन हा चांगला डिसिजन घेतला, निर्णय घेतला की खरं काळाची गरज आहे की झाडे लावा आणि शिवाजीनगरचं पर्यावरण वाचवा. आम्ही जवळजवळ आम्ही तीन महिने अगोदर बी एम सीचे अधिकारी इंगोळे साहेबांना आम्ही एक लेटर दिलं होतं की साहेब, हा जो मधला जो डिवायडर आहे इथे बऱ्या प्रमाणात रात्रीचं चरस गर्दुल्ले बसतात आणि तिथे असे विपरीत असे प्रकार होतात. त्याकरिता तिथे जे आता नष्ट झालेले झाडं आहेत ते पुन्हा तुम्ही पुनर्वसन करा आणि त्याची त्यासाठी आमचं काही सहकार्य असेल आणि तुमचं काय असेल तर आम्ही नक्कीच त्यासाठी सहकार्य करू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते आम्ही एक मार्गस्थ घेतलेले आहे, त्यासाठी टेंडर काढत आहोत, निधी घेत आहोत आणि ते मार्गस्थ क्रमण करणार आहेत. पण त्याला वेळ लागत असल्याने आम्ही हा डिसिजन घेतलं की कुठेतरी कमीत कमी ते गर्दुल्ले बसले नाही पाहिजे, तिथे कुठेतरी विपरीत प-, जे प्रकार घडत आहेत ते कमी झाले पाहिजे, म्हणून आजचा कार्यक्रम घेतला. आणि गणेशजी गणेशजीबद्दल बोलायचं झालं तर गणेश हा खरोखर युवा आणि कार्यक्रम घेणारा एक चांगला कार्यकर्ता आमच्या यू बी टीमध्ये लाभलेला आहे आणि खरोखर त्याचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. वर्षातून जेवढे पाहिजे तेवढे कार्यक्रम हा नेहमीच घेतो. मग टी बी असलेल्या रुग्णांना तो मोफत औषध किंवा मोठं मोफत आहार देणं असेल, गुणगौरव सत्कार समारंभ असेल, इतर असे वेगवेगळे सामाजिक असे वेगवेगळे स-, सांस्कृतिक शैक्षणिक असे विषय घेऊन तो विभागात कार्यक्रम करत असतो. आणि गणेशसारखा एक युवा आणि धडाडीचा कार्यकर्ता आमच्याकडे आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.